92,73,318 रुपयाची कामं केलेत. त्याचबरोबर तडवळ्यात त्या ठिकाणी जवळपास सगळं मिळून 1,73,82,497 रुपयाची काम आहेत. माझ्याकडे यादी आहे, कोणाला जर नसेल तर इथं हाय, अजून दिले ते ही सांगावं लागेल बाबा, हे आपल्याला जगतामीवालीच म्हणाले ते जब्बा आईला नेऊन काय सांग सांगावं लागेल ना. दुधगावला 46,95,071 रुपयाची आणि गोपाळवाडीला जवळपास 36 लक्ष रुपयाची काम आपण त्या ठिकाणी केली. यादी आहे माझ्याकडे, कुणाला पाहिजे असेल तर घेऊन जाऊन गावात जाऊन खात्री करा. हे मी कधी सांगत नव्हतो कारण माझं काम आहे म्हणून. पण बांधवानो, ह्या पद्धतीनं हाय लय हाय. आता बारदाना कुठं कुठं सांगू, ते आपल्याला सवय नाही सारखंच उग हाय. जाऊ द्या आता, पण ते नगद जाऊ द्या. अरे आम्ही डीपीकडे ज्या कंटा आम्हीकडे लक्ष द्या म्हणल्यावर एवढ्या गोष्टी काय आमच्याकडून राहणार आहेत का? पण काय झालंय बघा, ह्यांना तुम्ही लोकसभेत मला एक लक्षात घ्या, महाराष्ट्रात नंबर 2चं लीड आहे मला, महाराष्ट्रात नंबर 2चं 3,29,846 फरक आहे माझ्यामध्ये आणि हरलेल्या उमेदवारामध्ये. काही जणांचं या नगरपालिकेपासून इमान भलतंच हवेत गेलंय आणि त्यांचं इमान हवेत बघून बाकीच्याला वाढायले की आमचं काय खरं नाही, उड्या हाणायली ती उंदरं कशी आणते ती उड्या टनाटन टनाटन हाणू द्या. आणि ती काय म्हणे, ती नगरपालिकाला निवडून आले, ती काय म्हणते, जिल्हा परिषदला जर आमची तुम्ही सत्ता आणून दाखवली तर माझं नाव बदलतो, मलू पाटील. आता पोराचं नाव बदलायची काय तरतूद आहे? समजा महिलेचं लग्न झालं तर तिकडं सासरची मंडळी नाव बदलते, मग ह्याला घर जावं म्हणून जावं लागेल कुठं नाव बदलायचं म्हणजे. अरे पाटील, थोडं आपण जरा इतिहास बघायला पाहिजे ना. आपले आजोबा 2014ला 2.5 लाख मतांनी पडले, आपले पप्पा 2019ला 1,29,000 मतांनी पडले आणि मम्मीनं तर दोघाचा रेकॉर्ड मोडलाय 3,46,000. तीनदा तीनदा दणको तुम्ही लोकसभेसारख्या मोठ्या निवडणुकीत खाल्ला आणि उगा ईडशीच्या ग्रामपंचायतला निवडून आला म्हणून आमचं आलं आमचं आलं, कशाचं इमान नेतो रे म्हणा तू. तुझ्यात जर हिंमत असेल ना तर तलब कर 2029च्या लोकसभेला तुला दाखवतो अजून बी. हा ये म्हणाव गडी, हायच तयार म्हणाव मी तुला दाखवते माझी ज्याकंठ आम्ही काय करते ती. इथं उभं हिंडू नको म्हणाव. बांधवानो, फक्त स्वतःच्या घरातल्या माणसाला खुर्चीवर बसवण्यासाठी ह्यांचा आटापीट आहे. तुम्ही विचार करायचा आहे. उगं नुसतं म्हणायचं विकास विकास विकास, काय नाही. त्या शिंगोलीच्या माळ्यावरची चिमणी तशीच अर्धवट आहे, ती इडोकॉनचं खंडर तसंच पडलेलं आहे अजून दिसतंय तुम्हाला आळणी पाटीला. हो शुद्धगिरणी हा शोट आहे ना शोट, हा बॉम्बे.
ती बी बोंबल. ह्या बाप लेकाचा चालू असलेला उद्योग दाखवा मला, एक नाही. जर इतकं चांगलं केलं असतं तर तुम्ही पुण्यात कशाला काय कर्म नाही केलं मग गेलता इडशून तिकडं. सगळे आपली निमी जत्रा तिकडं आहे. बांधवानो, ह्याचा विचार करा. ही फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या घरातल्या माणसाला खुर्चीवर बसवण्यासाठी केलं जाणारं राजकारण आहे. आणि आज तुम्हाला सांगतो, तेरमध्ये सुद्धा एक गरीब मुन्ना खटावकरच त्यांचा पराभव करणार आहे, दुसऱ्या तिसऱ्याला कोणाला जायची गरज नाही. गोरोबा काकाचा आशीर्वाद त्या लेकराच्या माग आहे, 100% येणार तिथं सुद्धा सांगतो. इतका हव्यास आहे. बघा, 40 वर्ष ज्या रामदास कोळग्यांनी भारतीय जनता पार्टीचा झेंडा कधी खाली पडू दिला नाही, त्याला तिकीट नाही. आणि जी अर्चनाताई घड्याळ कुठून उभारली होती आता वर्षापूर्वी, उभारली होती का नाही लोकसभेला, त्यांना तिकीट. काय करतो तो आहे हो? 3,29,846 मतांना रपकल्या, फक्त आमदाराची बायको म्हणून का तिकीट? ही तुम्हाला पटते का? विचार तुम्ही करा. आणि आमच्याकडं त्यांच्यापेक्षा काय कमी आहे ना, तर फक्त पैसे कमी आहेत. जर मान सन्मान इज्जत स्वाभिमान जर मानला ना तर आमच्या पासंगाला भीती पुरणार नाहीत. फक्त पैशाच्या जीवावर चालू आहे. ही जी काय चाललंय का सगळं नाटक, फक्त पैशाच्या जीवावर आहे. अरे तुम्ही या जिल्ह्याच्या बाहेर कुठे बी जावा, तुम्हाला जर विचारला ना तुमचा खासदार कोण आहे, तुम्ही ओमराजे निंबाळकर सांगितल्यावर लोक तुमच्याकडे स्वाभिमानानं बघतायत, दलिंदर नजरनं बघत नाहीत. आम्ही हे कमवलंय. आणि आज सुद्धा आता बरीच जण पळायला लागली इकडून तिकडं, तिकडून इकडे. एक खुट्टा राहूनच उभा होता, अजिबात घाबरत ना, कुणाच्या बापाला घाबरत नाही. ही पळणारी पळतील, आपण पळणार नाही. आणि ही नालायका आमच्यावर आरोप करते भ्रष्टाचाराचे. अरे तुझ्यासारखा काळा पैसा जर आमच्याकडे असता तर आम्ही बी ईडी पासून वाचायला कमळाबाईच्या वॉशिंग मशीन मध्ये घुसला असता रे. काय नाही म्हणून तर इथं उभारला ना. आणि बांधवानो, मला सगळ्या उमेदवाराला गजानन सांगतो, आपल्याला लोकांचं काम करायचं. मोरे साहेब, आपल्याला लोकांचं काम करायचे म्हणून निवडणूक लढवायची. आपल्याला माझी बायको खुश आहे, मला भाकर घालून 2 लेकरं सांभाळून, तिला कुठं सुद्धा अध्यक्ष व्हायचं नाही, काही नाही, काय बिचारीची मागणी नाही माझ्याकडे, माझी खुश आहे. आता त्यांचं बघा फक्त, मग त्याच्यासाठी मत टाकायचंय का सामान्य माणसं तुम्हाला तिथं खुर्चीवर बसायसाठी मत टाकायचे, हे तुम्ही ठरवायचंय 7 तारखेला बांधवांनो. आणि मी तुम्हाला शब्द देतो, आणि गजानन इतकं चांगलं काम करायचं, इतकं चांगलं काम करायचं, आपण 24 तास लोकांमध्ये राहायचं. पुढच्या 5 वर्षात पुन्हा कुणाची तलब नाही झाली पाहिजे आपल्या विरोधात निवडणूक लढवायची, एवढं चांगलं काम तुम्ही करून दाखवा.
मोरे साहेब, तुम्ही आज तुम्हाला सुद्धा सांगतो, उद्याच्या 7 तारखेपासून उमेदवाराचं असतंय हम दिल दे चुके सनम, आणि 8 तारखेला गडी निवडून आला की हम आपके है कोण. मामाला आता कळायले काय की भाषण माझं आता गप. आपलं हम दिल दे चुके सनम जे आजपासून चालू झालंय ते पुढच्या 5 वर्ष चाललं पाहिजे. आणि आपण जर लोकाला 100% वेळ दिला तर लोक विसरत नाहीत. त्याचं जिवंत उदाहरण ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील तुमच्या सगळ्याच्या समोर आहे. आणि आम्ही पुरुष आहेत. मला ग्रामीण भागातलं नेतृत्व पुढे आणायचंय, मला माझ्या घरापुरतं राजकारण नाही करायचं, म्हणून कैलास पाटील आमदार आहेत. तुमच्यासारखी सामान्य माणसं तिथं राजकारणात आली पाहिजेत, सगळ्याचं सामूहिक राजकारण असलं पाहिजे. ह्या भावनेतनं आपल्याला पुढे जायचंय. ते चालू असते का मला पाहिजे, लक्ष देऊ नका तिकडे. एक विषय, शेतकऱ्याची निश्चिती झाली का नाही की अजून नाही झाली? मग केव्हा होईल? फुकट सोयाबीन कायल्यावर होईल काय की बहुतेक. अरे 11,000चं सोयाबीन आपण आज अरे 4400 ना आता आलंय, आम्ही 3200 नाही कोण रिकामा झालो. आता कुठल्या शेतकऱ्याकडे सोयाबीन आहे? एकाकडे बी नाही. कांद्याची तीच परिस्थिती आहे. 10 26 26 खताचं पोत केवढ्याला होतं केवढ्याला झालंय बघा, डीएपीचं पोतं केवढ्याला होतं केवढ्याला झालंय. थोडा विचार करा बाबा, थोडा विचार करा. आणि जिल्हा परिषद आपल्याला का पाहिजे? 500 वर्ग कॉलेजची आवश्यकता आहे जिल्ह्यात. माझा शब्द आहे, आपल्याकडे जिल्हा परिषद आल्यावर.